हॅलो, आज डिस्कस करूया MCQ, multiple choice question आहे. इकडे आपल्याला करेक्ट ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. पहिल्यांदा क्वेश्चन बघूया काय दिलंय. In triangle ABC, AB is equal to 6 root 3 centimeter, AC is equal to 12 centimeter, BC is equal to 6 centimeter. Find measure of angle A. म्हणजे आपल्याला माहिती आहे, एक ट्रायंगल दिलंय आणि या ट्रायंगलचं जे तिन्ही बाजू आहेत ना, त्यांचं लेंथ आपल्याला दिलंय. ओके, आणि आपल्याला ट्रायंगल मध्ये अँगलचं मेजर फाइंड करायचं. आता समजण्यासाठी, एकदम साहजिक, एकदम सोप्या रीतीने समजण्यासाठी ना, मी तुम्हाला एक ट्रायंगल देतोय. ओके, एक ट्रायंगल दिलंय. तर त्या ट्रायंगल मध्ये एबीसी म्हणजे तिन्ही जे साईड्स आहे ना, त्यांचं लेंथ आपल्याला दिलं. साईडचं लेंथ दिलं आहे आणि ते वापरून, ते युज करून आपल्याला अँगलचं मेजर फाइंड करायचं. असं आपण कुठे शिकलोय का, डिस्कस केलंय का? तुम्ही बोलणार हो हो, आपण एका व्हिडिओमध्ये केलेलं. आठवते converse of 30 degree, 60 degree, 90 degree triangle. Okay, आणि अजून एक आपल्याला आपण शिकलोय तर ते आहे converse of Pythagoras theorem. Okay, असं आहे का? आणि ते हे दोन्ही थिअरम तुम्ही नाही बघितलं तर बघून घ्या, त्यांचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय. ठीक आहे, तर पहिल्यांदा तुम्ही सांगा अँगलचं मेजर फाइंड करायचं आहे, अँगल ए ते कसं येणार आहे? ओके, पहिल्यांदा हे बघूया, दोन्ही थिअरम जे मी डिस्कस केलंय, converse of Pythagoras theorem, okay, आणि दुसरं मी तुम्हाला सांगितलंय ते आहे converse of 30 degree, 60 degree, 90 degree triangle theorem. त्याच्यासाठी ट्रायंगल पहिलं राईट अँगल ट्रायंगल आहे ते बघावं लागेल. ओके, त्यासाठी आपण काय करतो, आपल्याला तिन्ही साईड दिले ना, त्याच्यामधून आपल्याला ते कॉन्व्हर्स अप्लाय करण्यासाठी काय करावं लागेल, मोठ्या साईडचं स्क्वेअर ते बघावं लागेल, त्याचं स्क्वेअर आणि बाकीचे जे दोन साईड्स आहेत त्यांचं स्क्वेअरचं सम इक्वल आहे का? जर इक्वल आलं तर ते राईट अँगल ट्रायंगल. आणि नंतर बघूया. ओके, पण त्यासाठी सगळ्यात मोठं साईड, आता सगळ्यात मोठं साईड कोणतं आहे इकडे बघा, लेंथ बघा आणि मला सांगा. तुम्ही सांगणार एसी, कन्फ्युजन आहे एसी आणि एबी मधून. ओके, कारण एबीचं लेंथ 6 रूट दिले ना. बघा, रूट 3 म्हणजे त्याचं व्हॅल्यू आहे 1.732, म्हणजे 6 इंटू 1.732 करू नका बघू, पण तुम्हाला माहित असायला पाहिजे लॉजिकली हे मल्टिप्लिकेशन 12 पेक्षा छोटं असणार आहे. का? कारण 6 इंटू 2 केल्याने 12 भेटणार आहे आणि 6 इंटू 1.732 आहे, 1.732 2 पेक्षा छोटं आहे ना, म्हणजे हे छोटंच आहे. म्हणजे इकडे तिन्ही साईड जे आहेत त्याच्यामधून मोठं कोणतं आहे, ते आहे एसी. तर पहिल्यांदा त्याचा स्क्वेअर करूया, एसीचा स्क्वेअर करूया म्हणजे 12चा स्क्वेअर, 12चा स्क्वेअर किती, 140. आणि झालं आपलं रिझल्ट नंबर 1. आता बाकीचे जे दोन उरलेले साईड्स आहेत त्यांचं स्क्वेअरचा सम करूया, म्हणजे आपण काय करणार, AB square plus BC square. तर काय येणार आहे, 6 root 3 the whole square plus 6 square. आता करूया सॉल्व. 6चा स्क्वेअर किती, 36, रूट 3चा स्क्वेअर किती, 3, 36 इंटू 3 किती आलं, 108. म्हणजे आपण लिहिणार 108 प्लस 6चा स्क्वेअर आहे 36, ऍड करा किती येणार आहे, आपल्याला मिळणार आहे 144. म्हणजे हे झालं आपलं रिझल्ट नंबर 2.
आता बघा इकडे रिझल्ट नंबर 1 मध्ये व्हॅल्यू आहे 144, रिझल्ट नंबर 2 मध्ये व्हॅल्यू आहे 144, म्हणजे हे दोन्ही इक्वल आहेत. AC square is equal to AB square plus BC square. हे आलंय कुठून आलंय? फ्रॉम 1 and 2. म्हणजे हे आपल्याला समजलं की एका ट्रायंगल मध्ये मोठ्या साईजचं स्क्वेअर जे आहे ते बाकीचे जे दोन साईज आहेत त्याच्या स्क्वेअरचं समजा इक्वल आहे. म्हणजे हे ट्रायंगल काय झालं? हे ट्रायंगल झालं राईट अँगल ट्रायंगल. आणि इकडे कोणता अँगल 90 डिग्री आहे सांगा बरं? हा जे मोठं साईड आहे त्याच्या समोरचा अँगल म्हणजे अँगल बी झालं 90 डिग्री. म्हणजे आपण सांगणार हे triangle ABC is right angle triangle at B. Reason आहे कॉन्व्हर्स ऑफ पायथागोरस थिअरम. हे लिहिलं, हे आपल्याला समजलं. Very good. चला आता हे राईट अँगल ट्रायंगल झालं, आपल्याला अँगल बी मिळालं, पण आपल्याला अँगल ए फाइंड करायचं. म्हणजे आता आपण बघूया, ओके, या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपल्याला हायपोटेनस कोणता आहे? एसी, त्याचं लेंथ दिलंय किती आहे? 12. आणि जर बीसी बघा ना, बीसीचा लेंथ किती आहे? 6. म्हणजे या 6 आणि 12 मध्ये काही रिलेशन आहे का? तुम्ही सांगणार हो, 6 म्हणजे 12चा हाफ, म्हणजे आपण बीसी ला हाफ ऑफ एसी लिहू शकतो का? लिहू शकतो, कारण लेंथ बघितलं ना, 6 हाफ ऑफ 12 म्हणजे BC is half of AC. म्हणजे आपल्याला काय मिळालं? या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपल्याला एक साइड मिळालं बीसी, त्याचं लेंथ आहे हाफ ऑफ the hypotenuse. आणि आपण शिकलो ना की एका राईट अँगल ट्रायंगल मध्ये जर ही कंडिशन आलं तर या साईड समोरचं जे अँगल आहे त्याचं मेजर असणार आहे 30 डिग्री. का बरं? आपल्याला माहित आहे रिझन आहे converse of 30 degree, 60 degree, 90 degree triangle theorem. म्हणजे आपल्याला हे अँगल ए आलं आणि त्याचं मेजर आलं 30 डिग्री. रिझन लिहायचं converse of 30 degree, 60 degree, 90 degree triangle theorem. आणि जे आपल्याला फाइंड करायचं ते आपल्याला मिळालं. अँगल एचं मेजर 30 डिग्री आहे, म्हणजे कोणतं ऑप्शन करेक्ट आहे? ऑप्शन ए 30 डिग्री करेक्ट आहे. पण जर हे सम मध्ये आलं, 2 मार्काचं सम आलं तर कसं स्टेप्स लिहायचं ते समजलं. आवडलं प्रॅक्टिस करा स्वतःहून, आवडलं तर व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर प्रॅक्टिस सेट 1.3 साठी क्लिक करा आणि 1.4 साठी क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.